तुम्ही नाही गेलाय?
विलास नाही, ही एक महापुरुषाची त्यांच्या अल्पमती भक्तांनी मांडलेली पूजाच आहे. हे छत्रपती शिवराय, अनंत ब्रह्मांडाप्रमाणे अगाध आपले चरित्र. आम्ही पामर त्याचं वर्णन काय करणार? म्हणून आपल्या चरित्र सागरातील अमृताचा एक थेंब उचलून आम्ही तो वाटण्याचा प्रयत्न करीत आहोत. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की. तो काळ होता महाराष्ट्राचा, गजांत लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्र सर्वत्र कलेचा परिमळ, बुद्धीचा सुगंध, पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची. महाराष्ट्र धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या या बहुअंगाने विकसित होता. शूर, वीर, कवी, राजे, पंडित, सान थोर, स्त्रिया सगळे सौख्याने नांदत होते. दिशा दिशा मंगलमय झाल्या होत्या. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असतानाच एका दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. या काळात महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या टाचेखाली भरडला जात होता. आदिलशाह आणि मोगलांच्या सक्तीचा अर्थ अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, मारहाणी, कापाकापी, लुटालूट, गुरे ढोरे, धनधान्य, स्त्रिया सगळ्यांची लुटालूट, मंदिरांची तोडफोड हाच होता. अंतःकरणात असंतोष धुमसत होता.
नमो चंडमुंड भंडासुर खंडिनी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दार उघड, दार उघड, दार उघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार. सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया. महिषासुर मर्दिनी आई तू, तूच महाकाली, तूच चंडिका, तू जगदंबा, तू शेरावाली. शोधू कुठं अन कसा तुला मी, लाख तुझे अवतार, लाख तुझे अवतार. दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया.
जगदंबेने रयतेची प्रार्थना ऐकली आणि गोड बातमीची कुणकुण सगळ्यांनाच लागली.
ठेवू का? या राज, या. असं काय नाव ठेवलं सांगू? सांगा की. शिवाजी. या की. झोका द्यायचा तुम्ही.
स्वराज्याच्या सत्कार सिद्धीसाठी सर्वस्व समर्पित करावयास तयार होते. स्वबळावर, स्वपराक्रमाने स्वतःची दौलत संपादण्याचे त्यांचे स्वप्न होते. नसा नसातून ज्वलंत स्वाभिमान दौडत होता. जीवाला जीव लावणारे साथीदार शिवरायाने जोडले. गरीब पराक्रमी मावळ्यांना हेरले, त्यांना आपल्या अंतःकरणात स्थान दिले. असे कितीतरी सवंगडी शिवरायांच्या इशाऱ्यावर प्राण देण्यास तयार होते. सर्व मावळ्यांना एकत्र करून रायरेश्वराच्या डोंगरावरती शिवबाने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
आम्ही मराठे,
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी,
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
त्यात तू आम्हास यश दे.
त्यास तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यानं फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठकेला, पोटामंदी बिचवा ठकेला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
खरी पावन झाली खिंड ती बाजी प्रभूंच्या रक्ताने, असंख्य वीरांच्या बलिदानाने. 350 वर्ष, 350 वर्षानंतर रयतेच्या स्वप्नातील स्वराज्य साकार झाले. आणि अशा रयतेच्या राजाचा हा राज्याभिषेक.
मस्त.